सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करंजगी येथील चार वर्षाच्या मुलीचा खून करून त्याचे तुकडे पोत्यात व पेटीत लपवल्याचा धक्कादायक प्रकार आढळून आला आहे. आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळपासूनच ही मुलगी बेपत्ता होती. सर्वत्र या मुलीचा शोध घेण्यात आला, मात्र ती कोठेही आढळून आली नाही. मात्र शेजारील एका व्यक्तीच्या घरामध्ये ती असावी असा संशय व्यक्त करून या व्यक्तीच्या घरामध्ये झाडझडती घेतली असता एका पेटीमध्ये मुलीच्या शरीराचे तुकडे आढळून आले. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून दुपारी तीन वाजता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच उमदी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले आहे. या घटनास्थळी अत्याचार का खून अशा चर्चा सुरू होत्या, मात्र अद्याप नेमकी माहिती अ, माहिती मिळाली नसून घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.